फ्युचर स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत. कात्रज कोंढवा रोड, शिवशंभो नगर येथील स्वर्गीय देवराव हरिभक्त फाउंडेशनच्या फ्युचर क्रिएशन पब्लिक स्कूल शाळेत पहिल्या दिवशी बालचमूंचे उत्साहात स्वागत करण्यात आले. संस्थेच्या सचिव व मुख्याध्यापिका प्रज्ञा हरिभक्त यांनी विद्यार्थ्यांचे औक्षण केले. संस्थेचे अध्यक्ष यशवंत हरिभक्त यांनी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प व चॉकलेट देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी विद्येची देवता सरस्वतीचे पूजन करून शैक्षणिक वर्षाचा श्री गणेशा करण्यात आला. या प्रसंगी उपमुख्याध्यापिका संजीवनी सुर्वे, शिक्षिका मनीषा जाधव, दीपाली कसबे, हर्षाली इकरे व पालक उपस्थित होते.
फोटो काढायला कोण म्हणतो? नाही लावू तुला.
मी फ्युचर क्रिएशन पब्लिक स्कूल या CBSE बोर्डच्या इंग्लिश मिडियम शाळेचा अध्यक्ष यशवंत हरिभक्त आणि माझ्या समवेत माझी सौभाग्यवती या संस्थेच्या सचिव आणि प्राचार्य प्रज्ञा हरिभक्त. खरं तर आम्ही माझ्या वडिलांची इच्छा अशी होती की शिक्षण संस्था निर्माण करावी, म्हणून वडिलांच्याच नावे मी स्वर्गीय देवराव हरिभक्त फाउंडेशन याची स्थापना 2018मध्ये केली आणि प्री स्कूलपासून ते आता प्रायमरी स्कूलपर्यंत त्याचा प्रवास सुरू झालेला आहे. मला सांगण्यासाठी अतिशय आनंद होतो की सुरुवातीला एक 40-50 विद्यार्थी होते आणि आज तो जो आकडा आहे तो आकडा 100च्या पुढे गेलेला आहे. आणि मी माझा पूर्ण स्टाफ अतिशय चांगला, जास्तीत जास्त क्वालिटी एज्युकेशन कसं देता येईल याकडे आम्ही लक्ष देतो. आणि प्री स्कूल म्हटलं की प्री स्कूलला खरं तर बऱ्याच ठिकाणी प्री स्कूल आहेत, पण त्यांना गार्डन नसतं. आणि आपल्याकडे आपल्या संस्थेचं एक अतिशय चांगलं भाग्य असं आहे की आपल्याला गार्डन उपलब्ध झालेलं आहे. आणि त्या बागेमध्ये मुलांना खेळण्यासाठी, कारण की कोरोनाच्या नंतर आपण पाहिलं तर अनेक विद्यार्थी मोबाईल आणि TV याच्यामध्ये गुंतलेले दिसतात आणि म्हणून त्या मुलांना फिजिकल ॲक्टिव्हिटी होत नाही. ते व्हावं यासाठी मी प्रत्यक्षात एक 1,500 स्क्वेअर फूटचं बाग जी आहे ती बाग या ठिकाणी मुलांसाठी खेळण्यासाठी उपलब्ध करून दिली. त्यामध्ये काही झाडं आहेत, सिसो आहे, झोका आहे, घसरगुंडी आहे, हे सर्व मुलांसाठी आहे. आणि त्याचबरोबर त्या मुलांचं फिजिकल मेंटल ॲक्टिव्हिटी वाढावी आणि ग्रो व्हावं हा हेतू संस्थेचा आहे आणि तो प्रत्येक वर्षी साध्य करण्यासाठी मी प्रयत्न करतोय आणि खरंच मला त्यामध्ये यश येत आहे. आणि माझ्याबरोबर आणखी एक माझे मित्र जे शास्त्रज्ञ आहेत, दिलीप देशमुख, हे देखील संस्थेमध्ये व्हाईस प्रेसिडेंट म्हणून जॉईन झालेत. त्यांचं देखील खरं तर मी गेल्या वर्षी मनपूर्वक स्वागत केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मुलांना शिक्षण कसं देता येईल इंटरनॅशनल लेवलला अशा पद्धतीने ते प्रयत्न करतात. आणि आपल्या संस्थेमध्ये या शिवशंभूनगर भाग 4 मध्ये आणि आपल्या कात्रज भागातील वेगवेगळ्या लेनमधून विद्यार्थी येतात आणि उत्कृष्ट शिक्षण घेतात, याचा खरंच मला अतिशय अभिमान वाटतो.
आ से, ई से, ट से, च से, क से, ख से.
Clap slow, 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 slow. Fast. 1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2.
या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाप्पाच्या पाया पडा, बाप्पाच्या पाया पडा सगळ्यांनी.
करा नमस्कार.
नमस्कार करा सगळ्यांनी.
पाय पड रे, बाप्पाच्या पाया पड.